उपस्थित असलेल्या आपणा सर्वांना माझा सप्रेम जय भीम. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बोकाळलेला भ्रष्टाचार. भ्रष्टाचार शिवला मनाला इतका की, भ्रष्टाचार शिवला मनाला इतका की पुतळेही कोसळू लागले आज. भ्रष्टाचार शिवला मनाला इतका की पुतळेही कोसळू लागले आज. इतकी का हो घाई घाई प्रसिद्धीची हाव, इतकी का हो घाई घाई प्रसिद्धीची हाव. सत्तेसाठी राजकारणी इतके कसे काय झाले हो लाचार. सत्तेसाठी राजकारणी इतके कसे काय झाले हो लाचार. हिऱ्यासारखी चकाकी ज्यांच्या कर्तृत्वाची, हिऱ्यासारखी चकाकी ज्यांच्या कर्तृत्वाची, असे महापुरुष आमच्या वाट्याला आले. हिऱ्यासारखी चकाकी ज्यांच्या कर्तृत्वाची, असे महापुरुष आमच्या वाट्याला आले. विकृत मनाच्या बुद्धीने महापुरुषांच्या पुतळ्याच्या तोंडी काळे फासले. विकृत मनाच्या बुद्धीने महापुरुषाच्या पुतळ्याचेही तोंड काळे फासले. वाटते सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात, वाटते सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात माणसाचेही काळीज दगड झाले. वाटते सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात माणसाचेही काळीज दगड झाले. ज्यांना आम्ही मुके आणि बहिरे समजले, ज्यांना आम्ही मुके आणि बहिरे समजले, मन त्यांचे व्यथित होऊन रडताना मला ते दिसले. मन त्यांचे व्यथित होऊन रडताना मला ते आज दिसले. चौका चौकातील पुतळे आज आपसात बोलू लागले. चौका चौकातील पुतळे आज आपसात बोलू लागले. सांगा आमच्या प्रियजनांनो, सांगा आमच्या प्रियजनांनो, आम्ही विचार पेरले ते कुठे गेले. सांगा आमच्या प्रियजनांनो, आम्ही विचार पेरले ते कुठे गेले. हवे तेवढे उभारा पुतळे, हवे तेवढे उभारा पुतळे, ओळख असावी आमची. मस्तकातही जतन करून ठेवावे लागतील आमचे विचार, मस्तकातही जतन करून ठेवावे लागतील आमचे विचार. चौका चौकातले पुतळे आज बोलू लागले, चौका चौकातले पुतळे आज बोलू लागले. धन्यवाद.